नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. आपण आज एकटाच दुकानात निघालोय, कारण पप्पा ऑपरेशन झाले ना, त्यामुळे एकटाच चाललोय. आजकाल मला कोणा सोबत नाही, काय नाही. मस्त आपल्या गाडीपाशी गेलो, मग पहिले पेट्रोल चेक केलं, कारण भरपूर दिवस झालं ना पेट्रोल टाकलेलं. म्हणलं पहिले पेट्रोल चेक करा, तर चेक केलं तर काय हाय पेट्रोल. आजचं भागन, उद्याचं काय माहीत नाही, पण आजचं भागायला लागलंय. मग काय केलं, मस्तपैकी नाही का गाडीला आपण सेल्फ मारला. सेल्फ मारला की असा बंगाट निघालो ना, एकदम झकासपणे निघालो, एकदम एकदम रफ दिशेने, एकदम गार वातावरणाने, एकदम झकास वातावरणासोबत निघालो. पुढं गेलं की हा डंपरवाला बघा पुढं गेला ना माझ्या पुढं, त्यामुळे मग त्याला ओव्हरटेक मारायला लागलं. तर समोरून गाड्या येत होते ना, तरी त्याला ओव्हरटेक मारून नाही का एकदम बंगाट निघालो बघा. आणि आज एकदम भारी वाटते, कारण एकट्याला जिम्मेदारी बी पडली ना आता, त्यामुळे फटाफट दुकानात बी चाललोय, आज लवकर दुकानात चाललोय. तरी आपण नाही का म्हणलं आता जाणं गरजेचंच आहे, आता आपल्यावर जिम्मेदारी पडली ना. मग तसं एरियामध्ये पडलं की या गाडीवाला बघा, मग रोडच्या मध्ये नाही का सेल्फ मारीत बसलाय गाडीला, किक मारीत. तसंच दुकानापाशी पोहोचलो बघा. दुकानापाशी पोहोचलो की नाही का पहिले आपली गाडी लावली आणि ना आपण मग दुकान साफ करायला घेतलं. आपल्या मशनी बिशनी एकदम चकाचक साफ करायला घेतलं, एकदम मस्तपैकी एकदम क्लीन आणि एकदम हे आपल्याला साफसफाई आवडते ना, एकदम क्लीन साफ केलं. मग भूक लागली म्हणून नाश्ता मागवला. नाश्त्याला आज नाही का मस्त डोसा आणि इडली खायला भेटली. मस्त डोसा होता ना, एकदम खायला मजा आलती, एकदम कडक आणि एकदम भारी सांबार तर एक एकदम न. मग काम नव्हतं म्हणून नाही का आवरावर केली, जिथली तिथं सगळं सामान नाही का आवरलं, एकदम मस्त ठेवलं. आणि नाही का म्हणलं आता आज सगळं क्लीन करा आणि जिकडली तिकडं सामान नीट ठेवायचं. मग नाही का आज काय सगळं काम होतं ना, ते सगळं काम केलं आणि डायरेक्ट दुपारी जेवायला बसलो बघा. आज एकटाच जेवायला इतकं वाईट वाटत होतं ना, एकट्याला भूक बी नाही का लाग भागत नव्हती, कारण एकटं जेवण नाही का पचत बी नाही म्हणतात ना, तसंच एकटाच का खात बसलो होतो बघा येड्यासारखा. आणि जेवायला सुद्धा खूप उशीर झाला होता, पण मजा तर येत नव्हती, पण काय करा पर्याय नाही, एकटं जेवण नाही का एकटंच जेवायला लागतं माणसाला, कारण सोबत असलं ना तर भूक जाते. पण आज पर्याय नव्हता म्हणून एकटाच जेवत होतो. मग मी जेवण केलं आणि म्हणलं आता थोडंसं विश्रांती करा. मग डायरेक्ट झोपलो की झोपलो की नाही का थोड्या वेळात नाही का अर्धा तास घंटा झोपलो की लगेच आई आली. आई आली आणि आईने मला उठवलं. मग आता उठलो तर मला उठलो, आता कशाला झोपायचं म्हणायचं. मग नाही का आपल्याला आईने नाही का मस्तपैकी ऊसाचा रस आणला होता पिण्यासाठी, मस्तपैकी ऊसाचा रसा ताव मारला. आणि मग नाही का अजून काही काम नव्हतं म्हणून रिलॅक्स बसलो होतं. मग आई बी नाही का मस्त रिलॅक्स होती एकदम इकडं तिकडं म बघत. तेवढ्यात आई म्हणली जा चहावाल्याला फोन लाव. मग चहावाल्याला फोन लावला की मग मस्तपैकी चहा आला. मग आईनी आणि मी असा चहावर ताव दिला ना एकदम मस्तपैकी. मी तर दोन चहा पित असतो ना डेली, मग आपण बी चहावर फुल ताव दिला. मग चहा पिला पूर्णपैकी. मग आपल्या कामावर असा फोकस केला ना, आज काम कमी होतं ना, तरी आपण म्हणलं फुल फोकसमध्ये काम करायचं. मग मी सगळं काम केलं आणि मग आपलं जुळणं घेतलं आणि एका टेलरचे कपडे द्यायला गेलो. मग त्यांच्या दुकानात पोहोचलं तर त्यांचे कपडे दिले आणि आज सगळं काम संपवलं आणि डायरेक्ट आता म्हणलं घरी जायचं बंगाट की नाही. मग आपल्या गाडीला सेल्फ मारला आणि आई माझ्या मागं होती. मग आम्ही नाही का मस्तपैकी घरी निघालो होतो. एकदम गार वातावरण, आजकाल नाही का मधीच गरम होतं, थंड लागतं, तसंच नाही का आम्ही निघालो होतो बघा. तसेच लोक बघा गाडवे बी येतात गाडीला, काय सांगा तुम्हाला लय बेकार आहे. तसं गार वातावरणाची फील करीत करीत आईन मी निघालो होतो. तेवढंच काय तर नाही का आज आम्हाला दुकानातून जा घरी जाण्यासाठी उशीर बी भरपूर झाला होता, तरी आम्ही तसंच चाललो होतो. कारण साडे दहा अकरा रोज वाजतात आम्हाला दुकानातून घरी जाण्यासाठी, एवढं उशीर होतो ना काय सांगा तुम्हाला. तसंच नाही का आम्ही नाही का बिल्डिंगमध्ये पोचायचं म्हणलं तसं भाऊच्या ऑफिसपासून गेलोत बघा. भाऊच्या ऑफिसपासून म्हणलं तर भाऊपाशी थोडंसं थांबलं आणि म्हणलं की आज आपली व्हिडिओ लवकरच नाही का इथंच थांबवायची म्हणलं. आपल्याला कटाळा आला ना, आज लय काम पडलं होतं, त्यामुळे नाही का आपण आज इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ अशीच बघत राहा.